तर स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे आमचा लास्टचा दिवस. तर लास्टचा दिवस आहे तर बरं जरा नॉर्मल नॉर्मल मार्केट फिरून यावा आणि मस्त म्हणजे थोडी पण काल शॉपिंग केली, पण आज पण जरा शॉपिंग करून घ्यावी बरं, थोडीशी चॉकलेट वगैरे आणि बघू काय काय घेता येईल. आणि मस्त सकाळ झाली, सकाळी नाश्ता वगैरे केलं. काल पण लेटच झालं, म्हणजे प्रत्येक व्हिएतनाम म्हणजे आल्यावर आल्यापासून लेटच उठायला होते. तर आता बघू इथे म्हणजे सकाळचे मार्केट मी सकाळ म्हणजे डेचे मार्केट मी व्हिजिट नव्हते गेले, तर आपण डेचे मार्केट व्हिजिट करूया आणि बघूयात कसं वाटतंय आणि कसं काय रेट आहे. म्हणजे नाईटला स्ट्रीटला असतात तिथे शॉप, तुम्ही बघितलं असेल, आणि डेला आता नक्की कसं असते कसं नाही ते आपण बघूयात. आता चालत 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 आम्ही आलो तिथं करन्सी चेंज करायला. तर आता बघू करन्सी रेटचा किती आहे. आणि इथला तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे आपण कसं चणा शेंगदाणा खात असतो, तसं इथले म्हणजे प्रत्येक जण हे बघा या सूर्यफुलाच्या बिया खात असतात, जसे ही खात आहे. आणि इथं आम्ही करन्सी चेंज करता आहोत, तर इथं करन्सीचा रेट म्हणजे तुम्हाला बोललेलो जर शंभर डॉलर असतील तर चांगला रेट भेटणार, आणि जर एवढे एक डॉलर, दोन डॉलर, पाच डॉलर, दहा डॉलर, वीस डॉलर असे नोट असेल तर तुम्हाला रेट कमी भेटणार. तर इथं एक म्हणजे किती रेट भेटणार आपल्याला इथे वन डॉलरचा? तर म्हणजे खूपच कमीमध्ये रेट भेटतोय. तसं आपल्याला इथे चोवीस हजार रेट चोवीस लाख रुपये रेट भेटलेला, चोवीस लाख पाच पन्नास हजार काहीतरी समथिंग रेट भेटलेला शंभर डॉलरचा. पण ते एक दोन डॉलरचा घेते तर खूप कमी भेटते, म्हणजे पकडा तरी एक तीन चार हजार तरी फरक पडतोय. जो हा इथे हा मार्केट दिसतो, इथे तुम्ही जर रात्रीच्या टायमाला आले ना तर एवढी गर्दी असते ना, एवढी गर्दी का तुम्हाला चालाचे वांदे असतात, एवढी गर्दी असते. इकडची गल्ली, इकडची गल्ली, परत ही गल्ली फुल ट्रॅफिकमध्ये असते. तर आपल्याला इकडे जायचं आहे ना पुढे,
इकडे का?
तर आता बघू नक्की कुठल्या गल्लीत आहे. पोराई मॅप पाठवले, पोरं आमचे पुढे गेलेत. तर हलू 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 जातो आम्ही पुढे पुढे. आणि इथं मॅपचा आहे ना म्हणजे असा गोल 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 फिरवतोय मॅप. हे कुठे जायचं एक्झॅक्टली? हे बघा मॅप असा गोल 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 फिरत चालले. एवढा ऊन आहे ना आता, आणि फेसवर टॅनिंग पण झाले. काला झालो काला, मी काला गोरा आहे का मी चिकन होतो का? कालाच आहे ना.
आधीपासूनच काला आहे.
<laughs> हा इथले जे नाही ना इथले जे म्हणजे इथले पीपल आहेत ते ऑब्व्हियसली माझ्यापेक्षा गोरेच आहेत, मी त्यांच्याबरोबर काला आहे.
तुझ्यापेक्षा काला आहे तू. फक्त जास्ती गोऱ्या बघल्या ना म्हणून तुला काला वाटायला लागला.
पण एक एक त्या दिवशी भेटलेला, त्याने माझ्यावर फोटो काढला, बोलतोय यू आर हँडसम.
म्हणजे मला वाटला का, म्हणजे चांगला वाटला का मी यांच्या नजरेत चिकना आहे, तर ऐकून बरा वाटला मला. हे बघा डेचे मार्केट कसे आहेत. तर रात्री अख्खा भरलेला असतं, अख्खा म्हणजे ही गल्ली बघाल अख्खी भरलेली असतं. तर आता डे तर काय भरलेलं नाही. आणि मार्केटला जायला मला वाटतं दहा मिनिटं लागतील ना रे, दहा मिनिटं तरी लागतील मार्केटला पोहोचायला मला तर वाटतंय. पोराही पाठवले मॅप, चालत चालत चालत. तो इकडचा लोकल किराणा दुकान बघा कसं असतं. इकडं अशा मॅग्या वॅग्या अशा रस्त्यावर टाकलेल्या असतात, रस्त्या म्हणजे रस्त्यावर ठेवलेल्या असतात. हे बघा इकडं आहे. तर आज शेवटचा दिवस आहे, तर असा रडायला पण येतंय, पण घरची पण आठवण येते. थोडा जरा घरी जाऊन जरा रिलॅक्स, घरच्या जेवणाची थोडी आठवण. तर इकडं वाईन शॉप आहे समोर, ड्रिंकचं आहे, पण ड्रिंक पिऊ नका, चांगले नाही शरीरासाठी, म्हणून जरा झूम करून नाही दाखवत. तर इकडं बघा ही फलाची दुकानं बघा कशी आहेत, मावशी बसल्या. आणि अंडी आहेत, मला अजून समजलं अंडी कशी आहेत. आणि ही बघा किती प्रकारचे अंडी आहेत बघा, हे प्रकार आहेत प्रत्येक अंड्याचे. आणि इकडे डालबिल ठेवले. तेव्हा मामा बघा कसा घेऊन चालले कांद्यावर. आणि इकडे असं छोटे छोटे असे टेबल असतात, त्याच्यावर बसून त्यांचा जेवण वगैरे चाललेलं असतंय. नाही इकडं असे म्हणजे सुक्या मच्छ्या पण असतात, सुक्या मच्छ्यांना ते भाजतात आणि मग खातात. ह्या गल्लीतून मी फर्स्ट टाइम चालले. आता इथं ही बेकरी बघा कशी असते ते बेकरी, हे बघा बेकरीत बघा काय काय आयटम आहेत. ही अशी बेकरी. मावशी काय बनवतं काय माहिती. ते सीताफळ बघा कसं आहे, वेगळा कलर आहे, म्हणजे आपल्यापेक्षा जो असं ना तो थोडासा जरा डिफरंट टाईपचा आहे. आणि जाम मोठे सीताफळ, जाम मोठे साईजचे आहेत. त्या अंड्यांना बघा कशी कोटिंग केलेली आहे. आपण ना इन्स्टावर बघतो अंड्यांना कोटिंग केलेली आहे, तर या अंड्यांना कोटिंग केलेली आहे. हे बघा, ही अजून नाही समजली. हे बघा मटण बघा किती किती टाईपचं आहे. तर इथं मच्छीवाले बसले, इथं मच्छी आहे, हे बघा इकडं पण आहे. म्हणजे मच्छी मार्केटला आता आपण पुरं पुरं आले चालत चालत.
इकडं मटणाचं दुकान, त्याच्या साईडला लगे भाज्यांचं बघा, म्हणजे भाजी मटण म्हणजे त्यांचा मिक्स असतो सगळा. पोरा गेली पुरं ना, माझ्याकडे नेट नाही कारण की सिम कार्ड डिवाइड करून घेतले सोळा जणांच्यात आम्ही आठ. हे बघा काहीतरी नवीन आयटम दिसतोय, म्हणजे काय देवाला वगैरे अर्पण करणारी म्हणजे अशी गोष्ट असेल. आणि इकडं बघा ही लगेच सुकी मच्छी, सुकी मच्छी, काय नवीन नवीन फलं. तर ह्यो फल काय आहे काय कळत नाही या नक्की फलाचा. मावशी मच्छी काय ह्यो अख्खा म्हणजे मसाले आहेत, मसाले पण आहेत इथं, मच्छी पण आहे. हे बघा इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे बघा. हे चण बघा कसं रिंगबिरंगी आहेत. घर से निकलो और देखो दुनिया कैसी दिखती है. <laughs> मुझे तो इस दुनिया का एक एक कोना देखना है. अख्खा जग फिरायचं आहे. आता ही तिसरी कंट्री आहे, बघू पुढं किती कंट्री मला व्हिजिट करता येतात, कसा काय. आणि इकडे बघा ही दुकानं म्हणजे भांड्या बिंड्याची दुकानं आहेत ना, समोर एक कपडे वगैरे लावले बघा यांचे, कॅन्टीनवाल्यांचं कपडे म्हणजे कूपवाल्यांचं, हे सगळं भांड्यांचं मार्केट इकडे पुरं. तर भांड्याचं मार्केट थांबा तुम्हाला तिकडनं समोर जाऊन दाखवतो. हे बघा हे भांड्यांचं मार्केट पोहोचले आता. हा मार्केट बघितला म्हणजे होलसेल मार्केट प्रत्येक सिटीत असतात, मेन मेन सिटीत. तसे हा होलसेल मार्केट आहे. तर या होलसेल मार्केटला आलेत म्हणजे एकदम क्वांटिटीमध्ये घ्यायला लागतं. तर बघू आपल्याला नॉर्मल नॉर्मल एक एक वस्तू देतात का नाही. असं मार्केट आहे. हे छोट्या छोट्या बॅगा म्हणजे जसे आपण प्रत्येक होचिमिनमध्ये बघितले मार्केट, दानांगमधले बघितले मार्केट, तसा हनोईमधला मॉलमध्ये जाऊन मस्त मार्केट आहे. मॉलमध्ये म्हणजे बेसिकली इथे ए सी वगैरे काय नाही, पण थंड थोडा नॉर्मल नॉर्मल वाटतंय. तर फॅन वगैरे चालू आहेत. आणि इकडे शूज चा मार्केट, सगळे बारीक पोरांची खेळणी. मी इथली ही खेळणी आहेत नाही खेळणी खूप फेमस आहेत, कारण की मी प्रत्येक व्हिएतनाममध्ये आलो तेव्हा प्रत्येक सिटीमध्ये अशी खेळणी बघितलीत. हे बघा छोटे छोटे, तुम्ही पण बघितले असेल मागच्या व्हिडिओत, तुम्हाला अशी खेळणी बघायला भेटली असेल. मी असं रिपीट का दाखवतो माहिती आहे का, कारण की ते इथली म्हणजे लोक म्हणजे कॉमन म्हणजे जे खेळणे असतात, जसे आपल्या इथं पण असतात कॉमन कॉमन सगळीकडे तसे, तसेच ही म्हणजे कॉमन कॉमन. फ्लॉवर्सचं दुकान म्हणजे प्लॅस्टिकचे फ्लॉवर्स आहेत सगळे. हा बघा वरती होलसेल कपड्यांचा मार्केट आहे, पण काही शॉप तुम्हाला रिटेलमध्ये पण देतात, तर तुम्ही रिटेलमध्ये पण परचेस करू शकता.
बरेच बरेच नवीन नवीन व्हरायटी आहेत. आम्ही एका शॉपमध्ये गेलो शूज म्हणजे बघायला, पण ते बोलले की डायरेक्ट होलसेलच आहे. म्हणून तुम्ही पण इथे पण आला ना का पहिले विचारा की होलसेल आहे का रिटेल आहे, त्याच्यानुसार तुम्ही मग शॉपमध्ये एंट्री करा. बरेच बरेच इथे बघा असे कपडे पण विकायला आहेत. कपडा कपडा म्हणजे कपडा घेऊन तुम्ही शर्ट करू शकता, काही एक्सपायर्ड म्हणजे काय जसा कपडा असेल तसं तुम्ही घेऊ शकता. हम्म हे बघा आहेत स्वस्त पण आहेत, काही महाग पण आहेत, पण कपड्यानुसार ते रेट्स आहेत. हे बघा समोर बघा कसे टाईपचे कपडे आहेत. हा हा कलेक्शन आहे पूर्ण. तर इथं तीन फ्लोअर आहेत, एक ग्राउंड आहे, एक फर्स्ट आहे, एक सेकंड आहे. तर आता सेक म्हणजे ग्राउंड फर्स्टला आहे ना लेडीजचा सगळा होता, आणि आता लेडीज म्हणजे थोडेसे नॉर्मल जेंट्स पण होते, पण इथे बघा बारीक पोरांचे पण कपडे आहेत. हे पण होलसेलरच वाटतंय. इकडे मुलांचे आहेत. ते बघा खालती लेडीजचा होता सगळा आणि इकडे जेंट्सचा आहे. म्हणजे काही काही शॉप तुम्हाला एक दोन भेटतील असे लेडीजचे, आणि खालती पण तसे भेटले जेंट्सचे, तसं आहे. पण मोस्ट ऑफ जेंट्स लहान मुलांचे वगैरे कपडे आहेत. हे बघा किती भारी भारी कपडे आहेत. हे बघा एकदा अख्खा डायरेक्ट सूट असतो तो आहे. वाव काय भारी आहे तो. क्लास क्लास म्हणजे एकदम खतरनाक ड्रेसिंग आहे. बघा काय भारी भारी क्यूट क्यूट. हे बघा बरेच बरेच व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील, बरेच व्हरायटी आहेत. म्हणजे तुम्ही बोलाल वाव जस्ट वा. हे बघा आता इकडे हा शॉप एक लेडीजचा म्हणजे नॉर्मली आहे, पण सगळीकडे बघताना सर राऊंड मारता सगळी बारीक बारीक पोरांचेच कपडे आहेत. हे बघा हा लास्ट वरचा फ्लोअर. बघत आपण लहान मुलांचे कोणते कोणते कपडे आहेत. हे बघा एक मॅचिंग असे ड्रेस. तुमच्या बनीला हा ड्रेस घेतलाय. बघा हा dress
How much for this?
Two year. तर हा किती सातशे रुपयाला भेटलाय, म्हणजे दोन लाखाचा इथं ड्रेस आहे, तर हा सातशेला भेटलाय. तर मी हा घेतोय. आता बघू ते अजून कमी करतं का नाही, बोलून बघतो. हा तर बोलून बघतोय ती कमी करतोय का नाही. हिच्या शॉपमधनं घेतलाय. हे बघा म्हणजे इथले फिक्स रेट म्हणजे होलसेल डायरेक्ट रेट या. अरे छोटा होईल हा.
दोन नंबर आहे. घातल्यावर थोडा हे पण होईल.
छोटा होईल पण ना, छोटा होईल बनीसाठी.
तब्येत आहे, बॉडी आहे का पतला आहे?
तीन नंबर घेतो डायरेक्ट, डायरेक्ट टेन्शन नाही.
तीन नंबर घे डायरेक्ट.
अरे
Give me three number. It is small, I think. I think.
जसं मी म्हणजे तुम्ही व्हिएतनामच्या प्रत्येक शॉपमध्ये बघितलं असेल, हे बघा लेडीजच सगळीकडे काम करतात, लेडीजच सगळ्या लेडीज लेडीज लेडीज. वे होचिमिनला बघितल्या लेडीज, दानांगला बघितल्या लेडीज, हानायला पण लेडीज आहेत, मोस्ट ऑफ लेडीज आहेत. म्हणजे लेडीजच असे शॉप वगैरे असतात. हे बघा बघा खालती आल्यावर कोपऱ्याने एक इलेक्ट्रिक मार्केट आहे, त्या मेपेन रेडिओ, स्पीकर, वॉचेस, ट्रायपॉड वगैरे
Mua ở đâu chả đắt hơn cháu một nghìn một hộp đấy.
बऱ्याच काही तुम्ही गोष्टी इथना शॉप शॉपिंग करू शकता. पण मी तर काय नाही घेत, कारण की आपल्या मुंबईचे रेट आणि इथले रेट थोडे थोडे नाही म्हणजे खूपच फरक आहेत. हां, कपडा क्वालिटीमध्ये मस्त आहेत कपडा क्वालिटी, पण बाकीच्या खूप रेट्स आहेत. इकडं बघा कानातलं हे होलसेल आहे सगळा. हे बघा इकडे वॉचेस आहेत, डॉल्स बघा, इकडे क्लिपा. तर खालती मार्केटमध्ये आल्यावर बघा चॉकलेट शॉप आहेत. तुम्ही मेन नॉर्मल मार्केटमधनं चॉकलेट घेऊ नका, इथं चॉकलेट आम्हाला बघा किती स्वस्त भेटली. तिकडे चौदाशे रुपये होती, म्हणजे इथले व्ही एन डी चौदाशे म्हणजे एक लाख चाळीस हजार. आणि बघा ही चॉकलेट आम्हाला आहेत ना इकडे हजार म्हणजे एक लाखाला भेटले चॉकलेट. म्हणून इथे मेन मार्केटला या. हे बघा आम्ही चॉकलेट घेतलेत, तर आता चॉकलेट घेऊन जाणार. तर आता शॉपिंग वगैरे सगळी करून झाली, मार्केट वगैरे सगळं बघितलं, डेचा मार्केट कसा काय तिकडे असतं. आता ना रूमवर रूमवर जाऊन सगळी बॅग वगैरे पॅक करणार आणि जाणार मस्त एअरपोर्टला. एअरपोर्टवरनं पोचणार घरी. आणि इथं आमचा गुगल मॅप जरा गुगल मॅप आहे ना आम्हाला जरा चकऱ्या मारत आहेत, इकडं जाऊ का तिकडे जाऊ असा चाललाय. तर I hope तुम्हाला व्हिएतनामचे जेवढे एपिसोड आहेत ते नक्की आवडले असतील आणि thank you एवढं सपोर्ट करता त्याच्याबद्दल. अशाच मी परत म्हणजे पुढे कंट्र्या फिरत राहणार आणि तुम्हाला जेवढं मला दाखवता येईल तेवढं दाखवणार मी. आता जरा माझी घाई झाली आहे, म्हणजे सगळे रूममधनं निघालेत आणि आम्ही दो तिघं जरा जरा मार्केट फिरतो. तर thank you, bye. आणि सगळ्यांनी मस्त चांगलं खा, नीट राहा, हेल्दी राहा, फिट राहा, रोज जिम करा. शुगर स्वीट शुगर मीठ ऑइली जरा कमी. तर भेटू आता आपण नेक्स्ट एपिसोड. आता बघू कोणत्या कंट्रीत जायला भेटेल, नक्कीच चांगला चांगला दाखवेन. बाय.